नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका चॅनलवरती. तर मित्रांनो, आज तुमच्यासोबत नेहमीप्रमाणे मी एक रेसिपी शेअर करत आहे. रेसिपीचं नाव आहे मूंग डालचा हलवा. मूंग डाळीचा हलवा कसा बनवायचा. तर मित्रांनो, खूप काही टिप्स इथं मी यूज केलेल्या आहेत, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त बिलकुल मऊसूत जिभेवर टाकल्याबरोबर असा विरघळणारा मस्त आपला मूंग डाळीचा हलवा बनून रेडी आहे मित्रांनो. तर बघू शकता किती मस्त मऊसूत झालेला आहे आपला हा हलवा. तर चला मित्रांनो, रेसिपी आपण स्टार्ट करू. तर त्यासाठी काय लागते, तर हे बघू शकता मी दोन वाटीना मूंग डाळ घेतलेली होती आणि सकाळी मी मस्त गरम पाण्यात दोन तास ठेवून मस्त मूंग डाळ भिजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बिना छिलकेवाली हे डाळ आहे मूंग डाळ, कारण आपण हलवा बनवून राहिलो तर त्याच्यासाठी ना बिना छिलक्यावालीच मूंग डाळ आपल्याला इथे घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो, मूंग डाळीचा हलवा म्हटलं म्हणजे इथं तुपाचा वापर जास्त करावा लागते आहे ना. जेवढं तूप आपण टाकसान ना या हलव्यामध्ये तेवढा आपला हलवा मस्त मऊसूत बनते. तर मित्रांनो, इथं ना मी तीन ते चार चम्मच हा रवा घेतलेला आहे. रवा चांगला मस्त जाडसर रवा आपल्याला घ्यायचा आहे ना. बघू शकता तुम्ही, थोडाच फार जाडसर रवा मी इथं घेतलेला आहे. तर बघा, असा जाडसर रवा आपल्याला घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घेऊ शकता, पण मी काय केलं ना, या साखरच्या वाटीनंच मी मूग डाळ घेतलेली होती, म्हणून मी त्या हिशोबानं ही साखर घेतलेली आहे. विलायची पावडर पण मी इथं घेतलेली आहे. तर चला आता आपण रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी मस्त मी हे मूग डाळ ना आता आपण काय करायचं, मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचं या डाळीला आहे ना. याच्यात पाणी घालायचं नाही आहे, व्यवस्थित मस्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर बघू शकता मित्रांनो, मस्त याचं मूग डाळीचं बॅटर आपण तयार केलेलं आहे. आता हे बॅटर एका बाउलमध्ये मस्त आपण काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता एक दाणाही मस्त डाळीचा इथे राहिलेला नाही, सगळी डाळ मस्त व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मी दाखवतो तुम्हाला, थांबा आहे ना. तर व्यवस्थित मस्त बारीक करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता, असं आपल्याला म व्यवस्थित मस्त बॅटर मुगाच्या डाळीचं तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की नाही, काहीही याच्यात एक डाळी डाळीचा कणही याच्यामध्ये नाही आहे. तर आता काय करायचं, मस्त कढई घ्यायची, कढई गरम करायची स्लो फ्लेमवर आहे ना. आणि साजूक तूप मस्त पहिले ना दोन ते तीन चमच मस्त तूप घालायचं पहिले कढईमध्ये आहे की नाही. तर मस्त थोडंसं गरम झालं म्हणजे आता काय करायचं, जो रवा आहे ना आपला, तो रवा पहिले मस्त तुपातनी मस्त फ्राय करून घ्यायचा, मस्त असा थोडासा हलकासा ब्राऊन करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता पहिले मस्त तुपातनी रवा हा मस्त भाजून घ्यायचा आहे आपल्याला है ना. तर बघा मस्त कसे बुलबुले येऊन राहिले आहे ना. हे बुलबुले आले म्हणजे याचं काय असते, याच्यामध्ये ना रव्यामध्ये असते पाणी, तर त्याच्यामुळे ते तुपात टाकल्यानंतर बिलकुल ते पाणी सुटते आणि म्हणून ते बुलबुले तयार होतात. तर आता याच्यामध्ये बॅटर टाकून द्यायचं आहे आपल्याला मुंगाच्या डाळीचा. लवकरात लवकर बिलकुल मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर हे ना गाठी होऊ शकतात. तर काय करायचं, तर मित्रांनो बघू शकता आता हे कढईले थोडंफार चिटकून राहिलं ना, तर आता काय करायचं, मस्त आणखीन एक एक चमच मस्त तूप घ्यायचं, तूप टाकायचं. थोडं थोडं करून करून आपल्याला हे तूप ॲड करून घ्यायचं आहे. एक खट्ट्यात तूप आपल्याला ॲड नाही करायचं आहे ना, थोडं थोडं करून बिलकुल दोन दोन मिनिट बिरू व्यवस्थित हे करून हे आपल्याला तूप टाकायचं आहे. तर आणखीन मी तूप ॲड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता व्यवस्थित मस्त स्लो फ्लेमवरच आपल्याला मस्त व्यवस्थित हे जे बॅटर होतं ना डाळीचं व्यवस्थित बिलकुल मिक्स करून घ्यायचं आहे ना, आणि मस्त भाजून घ्यायचं आहे खरपूस. जोपर्यंत हे बॅटर व्यवस्थित भाजल्या नाही जात ना डाळीचं तोपर्यंत हा हलवा टेस्टी लागत नाही बरं आहे ना. तर बघू शकता मित्रांनो मस्त असा हलका हलका असा मोकळा बिलकुल हा बॅटरचा हलवा थोडासा झालेला आहे, तुम्ही बघू शकता आहे ना. तर आणखीन थोडं कंदार व्हायसाठी ना आणखीन थोडं, तर मित्रांनो बघू शकता मी आणखीन याच्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित बिलकुल मस्त स्लो फ्लेमवर आपण भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो हा कप मी पूर्ण भरून घेतलेला होता, त्याच्यापेक्षा बी आणखी दोन चम्मच एक्स्ट्रा तूप मी इथं घातलेलं आहे, कारण हा मूग डाळीचा हलवा याच्यामध्ये ना खूप सारं तूप हे ॲड केलं तरच हा मूग डाळीचा हलवा एक नंबर चविष्ट मऊसूत असा भन्नाट लागते. तर आता काय करायचं ना, मी इथं मस्त गंज घेतला. ज्या वाटीनं मी मूग डाळ घेतली होती ना त्याच वाटीनं मी इथं दीड वाटी पाणी गरम करायसाठी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त गरम पाणी करायचं नाही, थोडंसं कोमट पाणी झालं म्हणजे बस तुम्ही काढून घ्या. आणि जो आपला हलवा होता ना तो मस्त गॅसवर ठेवून द्यायचा. आता काय करायचं, मस्त जे वाटी आहे ना आपण एक वाटी मस्त इथं साखर आपण ॲड करून घेऊ. तुम्ही जर जास्त गोड जर खात असाल तर तुम्ही शिल्लक बी घेऊ शकता, पण एक वाटी घेतली म्हणजे व्यवस्थित बिलकुल होऊन जाते आहे ना या मूग डाळीसाठी. तर साखर मस्त मिक्स केल्यानंतर जे पाणी आपण ठेवलं होतं ना गरम, तर ते पाणी याच्यामध्ये मस्त ॲड करून घ्यायचं आहे आणि हलवा मस्त ना व्यवस्थित घोटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की गाठी झाल्या नाही पाहिजे, याचं ध्यान ठेवा ठेवा लागते आपल्याला. आणि व्यवस्थित बिलकुल मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो एक नंबर हा असा मूग डाळीचा हलवा बनून तयार होते बरं. फक्त मेहनत लागते है ना, कारण बॅटर ना व्यवस्थित बिलकुल भाजून घ्यावं लागते आपल्याला. आता थोडीशी स्वादानुसार मस्त विलायची पावडर टाकलेली आहे मी तर. आणखीन जे ड्रायफ्रूट्स मी थोडेसे कट केले होते ते बी मस्त डेकोरेशनसाठी तर टाकावंच लागते आहे की नाही बरं. ड्रायफ्रूटशिवाय हलवा तर चांगला होणारच नाही. तर बघू शकता मित्रांनो मस्त एक नंबर हा असा हलवा झाला. आणि पाहिल्याबरोबर ना असं तोंडाले पाणी सुटते ना, मला बी सुटू राहिलं, तुमच्या सुटू राहिलं असेल तर प्लीज कमेंट करून सांग जाय की नाही. एक नंबर असा मस्त मऊसूत जिभेवर टाकल्याबरोबर विरघळणारा हा आपला मुंग डाळीचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तर कसा ओळखायचा की आपला हलवा तयार झाला? बघू शकता मित्रांनो, स्लो फ्लेमवर ना मी इथं गॅस केलेला आहे आणि जे तूप होतं ना ते तूप एक साईडले मस्त निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता आता. तर एक साईडले तूप मस्त सोडलं या हलव्यानं. तर आता समजून घ्यायचं आहे की आपला हलवा हा रेडी झालेला आहे. तर चला आता मस्त हलवा मस्त सर्व करू. तर बघू शकता मित्रांनो, काय भन्नाट टेस्ट झाली होती ना. मेहनत लागते मित्रांनो, पण कसं ना खायला बी तर टेस्टी टेस्टी खायला भेटते आहे की नाही बरं. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर बिलकुल हा आपला मुंग डाळीचा हलवा बनके तयार आहे. चला आता मस्त सर्व करून घेऊ आणि पटापट बिलकुल सर्व केल्यानंतर मलाच्यानंतर काही रावलं नाही चाललं बा, असं वाटते काही खातो काही नाही. एक नंबर असा हा बनवून तयार झालेला आहे. पूर्ण घरभर बिलकुल वास पसरला होता, खालीपर्यंत वास गेला होता, खालच्या क्वार्टरपर्यंत बी असा हलवा बनला होता माहीत आहे. फक्त ताट घेऊन यायचंच कोणी बाकी राहिलं होतं की बा चला द्या आमच्या घरी, मस्त वास येऊ राहिला तुमच्या घरी, चला द्या आम्हाला हलवा, आहे की नाही. असा खतरनाक हलवा झाला होता, पूर्ण बिल्डिंगपर्यंत मस्त असा वास झाला होता ना. रोडवरले लोक बी पाहत जात की काय बनवणं चालू आहे बा या बाईच्या घरी, असा वास मस्त तुपाचा सुटला होता आहे ना. काय एक नंबर असा भन्नाट आपला हा मऊसूद बिलकुल चवीले एकदम टेस्टी खतरनाक. तुम्ही बाहेर जर खासाल ना किती अशी चीज तुम्हाला भेटणार नाही बुवा, है ना. हे चीज फक्त आपल्या चॅनलवरच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो खरोखर ना तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करत जावा, कारण लय मेहनत लागते बरं तुमच्या बहिणीला व्हिडिओ बनवायला. तर व्हिडिओ लाईक करत जा, तुमच्या मित्र शेअर करत जा, एक सुंदरशी कमेंट करत जा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर तुमच्या लकी हातानं आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा, आहे की नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद.